नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दत्तनगर येथील लालबावटा कार्यालयात बापूजी नगर मागासवर्गीय सहकारी गृहनिर्माण संस्था आणि Centre of Indian Trade Unions यांच्या संयुक्त विद्यमाने गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर होते. कार्यक्रमात सिटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट MH Shaikh यांनी मार्गदर्शन करताना सरकारच्या बदलत्या शैक्षणिक धोरणावर टीका केली. दरवर्षी लाखो विद्यार्थी पदव्या घेऊन बाहेर पडतात, परंतु रोजगाराच्या संधी उपलब्ध नसल्याने शिक्षण व्यर्थ ठरत आहे. पूर्वी केंद्र सरकारमार्फत विडी कामगारांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती मिळत होती. ती योजना आता थांबवण्यात आली आहे. शिक्षणाचे खाजगीकरण व बाजारीकरण थांबवण्यासाठी विद्यार्थ्यांनी सजग आणि जागरूक व्हावे, असे त्यांनी सांगितले. करिअर निवडीबाबत मार्गदर्शन. 10वी व 12वीनंतर करिअर कसे निवडावे, या विषयावर ॲडव्होकेट स्नेहा नारा यांनी प्रभावी मार्गदर्शन केले. त्यांनी विद्यार्थ्यांना सामाजिक भान ठेवून निर्णय घेण्याचे आवाहन केले. विद्यार्थ्यांचा गौरव. कार्यक्रमात लक्ष्मी म्हेत्रे, सानिया शेख, लक्ष्मी नाईक, स्तुती आडम, आराधना मेघजी, विद्या कटमे, सुवर्णा म्हेत्रे, रोशनी गड्डम, कुर्मेश म्हेत्रे, राजश्री म्हेत्रे या गुणवंत विद्यार्थ्यांचा रोख रक्कम, शाल, पुष्पगुच्छ, दप्तर व शैक्षणिक साहित्य देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात मार्क्सवादी पक्षाचे जिल्हा सचिव comrade Yusuf Shaikh, comrade Shrinivas Mhetre, comrade Nalinitai Kalburgi, comrade Shevantabai Deshmukh, comrade Sunandabai Balla, प्राचार्य अमराम कुमार Kurmayya Mhetre, advocate Anil Vasam, comrade Shakuntala Panibhate, comrade Lingavva Solapure यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.